आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी परतूर शहर तथा परिसरात सहा ते साडेसहा दरम्यान जोरदार पावसाने हजेरी लावली. अचानक सुरू झालेल्या या पावसामुळे परतूर शहरवासियांची तारांबळ उडाली. परतूर गाव भागामध्ये मलंग शहा चौक ते जामा मस्जिद चौक परिसरात रस्त्यावर गुडघ्या एवढं पाणी साचलं होतं. त्यामुळे रहिवाशांना खूप त्रास सहन करावा लागला. नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे व पावसाळीपूर्व नाली स्वच्छता अभियान न राबवल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याची सर्वसामान्य नागरिकातून सांगण्यात आलं. उद्भवलेल्या परिस्थितीमुळे साथीचे रोग निर्माण होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तेव्हा वेळीच नगर परिषदेने लक्ष घालून नाल्यांची स्वच्छता करून रस्त्यावर पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येते. सय्यद जुनेद, समर्थ Gavkari News, परतूर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.